कारण राजकारणातला बाप म्हण-, म्हणून घेणारा कमी वयामध्ये फक्त देवेंद्रजी फडणवीसच आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या दहिटणे येथील गृहप्रकल्पांचा पहिला टप्पा पूर्ण झाला. या प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आलेल्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांचे वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात बोलताना शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी जोरदार भाषण केलं. त्यांनी देवेंद्र फडणवीस राजकारणातील बाप माणूस असल्याचं सांगितलं. बघा काय म्हणाले देशमुख.
ही घरं मिळत आहेत आणि आपल्याला माहीत आहे की हा आपण देवेंद्रजी फडणवीस जे सांगतील ते, ते निश्चितच घडत आहे. कारण राजकारणातला बाप म्हण-, म्हणून घेणारा कमी वयामध्ये फक्त देवेंद्रजी फडणवीसच आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला या शहरामध्ये अनेक योजना दिल्या आणि ज-, शहराचे सगळे ज-, मोठ-, जे महामार्ग आहेत ते सगळे चार पदरी करून सिमेंटचे रस्ते झाले. या शहरामध्ये वि-, अ, स्मार्ट सिटी आणलं. या शहरामध्ये दोनशे खाटाचा सहकारी जरा दवाखाना आपण जे सिव्हिल हॉस्पिटल म्हणत होतो पूर्वी कधी नव्हतं, ते फक्त देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना ते सिव्हिल हॉस्पिटल मिळालं.